मी बी ध्यानात ठेवलंय असं सांगणाऱ्या शरद पवार यांनी सन 2009ची लोकसभेची निवडणूक ध्यानात ठेवावी असा पलटवार महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांनी केलाय. करवीर तालुक्यातील सांगरूळ इथं आयोजित प्रचार सभेत ते बोलत होते. सरड्यासारखे रंग बदलणाऱ्या महाडिकांना आता जनतेनं धडा शिकवण्याचा विडा उचलला असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
सांगरुळ इथं शिवसेना, भाजप आणि मित्रपक्षाचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी कृष्णात खाडे होते. यावेळी बोलताना संजय मंडलिक यांनी विद्यमान खासदारांनी गेल्या 5 वर्षात भाईगिरी करण्याचं काम केल्याची टीका केली. दूध दरासाठी आमदार चंद्रदीप नरके रस्त्यावर उतरले त्यावेळी विद्यमान खासदार आपल्या काकांना पाठिंबा मिळावा म्हणून सभा घेत होते. पक्षाशी एकनिष्ठ राहणाऱ्या विद्यमान खासदारांनी 5 वर्षात पक्षाच्या विरोधातच काम केलं. विद्यमान खासदारांनी केवळ प्रश्न मांडण्यातच धन्यता मानल्याची टीका प्राध्यापक संजय मंडलिक यांनी केली.
दुसऱ्या बाजूला एक खासदार आहेत ज्यांना मागच्या वेळी संधी मिळाली होती. खरं म्हटलं तर त्यांनी चांगलं काम केलं असतं तर माझ्यासारख्याला या निवडणुकीला उभा रोका नको हे धाडस सुद्धा झालं नसतं. पण या महाशयाने या 5 वर्षामध्ये काय केलं तर या 5 वर्षामध्ये पहिल्यांदा त्यांनी ग्रामीण भागाला वाळून टाकलं. या 5 वर्षामध्ये या कोल्हापूर जिल्ह्याचे प्रलंबित प्रश्न आहेत त्यासाठी पाठपुरावा त्यांनी करायला पाहिजे होता, पण प्रश्न मांडण्यामध्ये त्यांनी धन्यता मांडली.
मी बी ध्यानात ठेवलंय असं सांगणाऱ्या शरद पवार यांनी सन 2009ची लोकसभेची निवडणूक ध्यानात ठेवावी असा पलटवार शिवसेनेचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांनी केला.
तर पवार साहेब म्हटले मग आम्ही लक्षात ठेवणार आहे. आता पवार साहेबांचं लक्षात जर ठेवायचं असेल तर 2009चा त्यांनी पराभव लक्षात ठेवायला पाहिजे. खरं म्हटलं तर कोल्हापूरची स्वाभिमानी जनता एकदा पेटून उठली तर मग जगातला कोणी मोठा महाराजा असेल तर त्याच्या विरोधात जाण्याची ताकद तिथल्या कोल्हापूरच्या जनतेमध्ये आहे.
56 पक्षाच्या युतीपेक्षा 56 इंचाची छाती असणारे मोदींचं नेतृत्व आमच्याकडे आहे. आम्ही विकाऊ नाही. यावेळी पैसा नाही तर कोल्हापूर जनतेचा स्वाभिमान महाडिकांना पराभूत करेल असा विश्वास आमदार चंद्रदीप नरके यांनी व्यक्त केला.
लागलाय सगळे आम्ही विकाव आहे का, विकाव आहे का काही करवीरमधली जनता? या ठिकाणी या मालकांचा पैसा ठोकरून लावा आणि या ठिकाणी संजय मंडलिक यांना प्रचंड मताने विजय करा.
यावेळी संजय पवार, भोगावती कारखान्याचे माजी उपाध्यक्ष हंबीरराव पाटील, हर्षल सुर्वे, मंजित माने, देवराज नरके, कुंभीचे उपाध्यक्ष बाजीराव शेलार, निवास वातकर यांची भाषणं झाली. या सभेला अजित नरके, दिलीप खाडे, संचालक प्रकाश पाटील, उत्तम वरुटे, अनिता पाटील, भोगावतीचे माजी उपाध्यक्ष हंबीरराव पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य बाजीनाथ खाडे, नंदकुमार पोवार, सरपंच सदाशिव खाडे, संतोष वातकर, अनिल घराळ आदी उपस्थित होते.